वारकऱ्यांना सरकारचा मोठा दिलासा पाहायला मिळतोय. वारीसाठी जाणाऱ्या वाहनांना टोल माफी करण्याचा निर्णय हा सरकारनं घेतलेला आहे. तीन जुलै ते एकवीस जुलै पर्यंत ही टोल माफी असणार आहे. वारकऱ्यांसाठी सरकारनं हा सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. वारीसाठी पंढरपूरला जाणाऱ्या वाहनांना टोल माफी देण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. तीन जुलै ते एकवीस जुलैपर्यंत ही टोल माफी असणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर. तुषार प्रतिनिधी तुषार झरेकर यांच्याशी आमचा संपर्क तुटलेला आहे. पुन्हा आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न करू. मात्र राज्य सरकारनं वारकऱ्यांसाठी हा सर्वात महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आषाढी वारीसाठी पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांना टोल माफीचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. तीन जुलै ते एकवीस जुलैपर्यंत ही टोल माफी लागू असणार आहे. आषाढी वारीनिमित्त लाखोंच्या संख्येनं warkari हे पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ होत आहेत. अनेक पालख्या देखील पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ होत आहेत आणि याच दरम्यान राज्य सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. वारकऱ्यांसाठी टोल माफीचा निर्णय शिंदे सरकारनं आज जाहीर केलेला आहे. तीन जुलै ते एकवीस जुलै दरम्यान ही टोल माफी वारकऱ्यांसाठी असणार आहे.